आज आहे एकादशी करा तयारी. रुक्मिणी म्हणे देवा उठा लवकरी, आज आहे एकादशी करा तयारी. आज आहे एकादशी करा तयारी. रुक्मिणी म्हणे देवा उठा लवकरी, आज आहे एकादशी करा तयारी. आज आहे एकादशी करा तयारी. तुळशीची माळ हातामध्ये टाळ, आले वारकरी जमला या मेळ. तुळशीची माळ हातामध्ये टाळ, आले वारकरी जमला या मेळ. नाचून गाऊन अभंग गाती चंद्रभागेच्या तीरी, नाचून गाऊन अभंग गाती चंद्रभागेच्या तीरी. आज आहे एकादशी करा तयारी. आज आहे एकादशी करा तयारी. रुक्मिणी म्हणे देवा उठा लवकरी, आज आहे एकादशी करा तयारी. आज आहे एकादशी करा तयारी. कार्तिकी एकादशी तुमचा देवा सोहळा, कार्तिकी एकादशी देवा तुमचा सोहळा. पायी चालत आले भक्त पंढरीला, पायी चालत आले भक्त पंढरीला. जनाबाई तुळशी हार आली घेऊनी, जनाबाई तुळशी हार आली घेऊनी. आज आहे एकादशी करा तयारी. आज आहे एकादशी करा तयारी. रुक्मिणी म्हणे देवा उठा लवकरी, आज आहे एकादशी करा तयारी. आज आहे एकादशी करा तयारी. नामदेव आला तुम्हा उठवाया, विणा टाळ मृदुंग वाज भजनाला. नामदेव आला तुम्हा उठवाया, विना टाळ मृदुंग वाजे भजनाला. भावभक्ती चंदन बुक्का टिळा घ्या लावुनी. भावभक्ती चंदन बुक्का टिळा घ्या लावुनी. आज आहे एकादशी, उठा लवकरी. आज आहे एकादशी, करा तयारी. आज आहे एकादशी, करा तयारी. रुक्मिणी म्हणे देवा उठा लवकरी. आज आहे एकादशी, करा तयारी. आज आहे एकादशी, करा तयारी. आज आहे एकादशी, करा तयारी. विठेवरी रे उभा विठ्ठला, डोळे भरून पाहिला पाहिला. डोळे भरून पाहिला पाहिला. आज माझ्या मनी आनंद झाला. आज माझ्या मनी आनंद झाला. विठेवरी रे उभा विठ्ठला, विठेवरी रे उभा विठ्ठला. डोळे भरून पाहिला पाहिला. आज माझ्या मनी आनंद झाला. आज माझ्या मनी आनंद झाला. आषाढी कार्तिकी एकादशीला साधू संत येती देवा तुझ्या दर्शनाला. आषाढी कार्तिकी एकादशीला साधू संत येती देवा तुझ्या दर्शनाला. गुलाल बुक्का वाहिला वाहिला. गुलाल बुक्का वाहिला वाहिला. आज माझ्या मनी आनंद झाला. आज माझ्या मनी आनंद झाला. विठेवरी रे उभा विठ्ठला, डोळे भरून पाहिला पाहिला. आज माझ्या मनी आनंद झाला. आज माझ्या मनी आनंद झाला.
टाळ मृदुंगाचा होतो गजर, दुमदुमले देवा तुझे पंढरपूर. टाळ मृदुंगाचा होतो गजर, दुमदुमले देवा तुझे पंढरपूर. कटेवर हात ठेविला ठेविला, कटेवरी हात ठेविला ठेविला. आज माझ्या मनी आनंद झाला, आज माझ्या मनी आनंद झाला. विठेवरी रे उभा विठ्ठला, डोळे भरून पाहिला पाहिला. आज माझ्या मनी आनंद झाला, आज माझ्या मनी आनंद झाला. श्यामल कोमल मूर्ती सुंदर, त्यावर शोभे जरी पीतांबर. श्यामल कोमल मूर्ती सुंदर, त्यावर शोभे जरी पीतांबर. नामा म्हणे मी वंदिला वंदिला, नामा म्हणे मी वंदिला वंदिला. आज माझ्या मनी आनंद झाला, आज माझ्या मनी आनंद झाला. विठेवरी रे उभा विठ्ठला, विठेवरी रे उभा विठ्ठला. डोळे भरून पाहिला पाहिला. आज माझ्या मनी आनंद झाला, आज माझ्या मनी आनंद झाला. मी आंधळी करते धावान मला जायाच गुरुच्या गावा. मी आंधळी करते धावान मला जायाच गुरुच्या गावा. मी आंधळी करते धावान मला जायाच गुरुच्या गावा. मला जायाच गुरुच्या गावा, मला जायाच गुरुच्या गावा. मी आंधळी करते धावान मला जायाच गुरुच्या गावा. मी आंधळी करते धावान मला जायाच गुरुच्या गावा. हो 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 अहो गुरुचे गाव किती दूर, गुरुचे गाव किती दूर, या आंधळीला कोण सांगेन खर, या आंधळीला कोण सांगेन खर. मी आंधळी करते धावान मला जायाच गुरुच्या गावा. मी आंधळी करते धावान मला जायाच गुरुच्या गावा. मी आंधळी करते धावान मला जायाच गुरुच्या गावा. हो हो हो. अहो गुरुचे गाव दूरदेशी, गुरुचे गाव दूरदेशी. ही आंधळी झाली गुरु भेटीसाठी येडी पिसी. मी आंधळी झाली गुरु भेटीसाठी येडी पिसी. मी आंधळी करते धावान मला जायाच गुरुच्या गावा. मी आंधळी करते धावान मला जायाच गुरुच्या गावा. मी आंधळी करते धावान मला जायाच गुरुच्या गावा. हो हो हो. अहो गुरु कृपेने गुरुच्या गावा गेले, गुरु कृपेने गुरुच्या गावा गेले. या आंधळीला मला आंधळीला गुरुने ज्ञान दिले, मला आंधळीला गुरुने ज्ञान दिले. मी आंधळी करते धावान मला जायाच गुरुच्या गावा. मी आंधळी करते धावान मला जायाच गुरुच्या गावा. मी आंधळी करते धावान मला जायाच गुरुच्या गावा. हो हो हो. तुकड्या दास म्हणे गुरुच गाव हृदयात, तुकड्या दास म्हणे गुरुच गाव हृदयात. चित्त लावा चिंतनात, चित्त लावा चिंतनात. सद्गुरु चरणी जोडीते दोन्ही हात, सद्गुरु चरणी जोडीते दोन्ही हात. मी आंधळी करते धावा मला जायाच गुरुच्या गावा. मी आंधळी करते धावा न मला जायाच गुरुच्या गावा. मी आंधळी करते धावा न मला जायाच गुरुच्या गावा. गण गण गणात गण गण गणात गण गण गणात बोते, गण गण गणात गण गण गणात गण गण गणात गोते, गण गण गणात गोते, बाबा म्हणत होते. गण गण गणात गोते, बाबा म्हणत होते. घोंगडी काळ्या रंगाची हो खांद्यावर काठी घुंगराची. घोंगडी काळ्या रंगाची हो खांद्यावर काठी घुंगराची. घोंगडी काळ्या रंगाची हो खांद्यावर काठी घुंगराची. खांद्यावर काठी घुंगराची घेऊन खांद्यावर काठी घुंगराची. घोंगडी काळ्या रंगाची हो खांद्यावर काठी घुंगराची. घोंगडी काळ्या रंगाची हो खांद्यावर काठी घुंगराची. हो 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 हो. गाई चारतो वन माळी पोर घेऊन गवळ्याची. गाई चारतो वन माळी पोर घेऊन गवळ्याची. धार काढतो गाईची ग त्याला आवड दह्या दुधाची. धार काढतो गाईची ग त्याला आवड दह्या दुधाची. घोंगडी काळ्या रंगाची हो खांद्यावर काठी घुंगराची. घोंगडी काळ्या रंगाची हो खांद्यावर काठी घुंगराची. हो हो हो. देव मार्तंड मल्हारी शेळ्या मेंढ्याचा तो धणी. देव मार्तंड मल्हारी शेळ्या मेंढ्याचा तो धणी. अन आवड बानू बाईची खात ताकात भाकरी. आवड बानू बाईची खात ताकात भाकरी. घोंगडी काळ्या रंगाची खांद्यावर काठी घुंगराची. घोंगडी काळ्या रंगाची हो खांद्यावर काठी घुंगराची. घोंगडी काळ्या रंगाची हो खांद्यावर काठी घुंगराची. हो हो हो. चंद्रभागा वाळवंटी उभा विठोबा विठेवरी. चंद्रभागा वाळवंटी चंद्रभागा वाळवंटी उभा विठोबा विठेवरी. अन आवड अबीर बुक्क्याची ग तुळशीच्या माळची. आवड अबीर बुक्क्याची हो तुळशीच्या माळची. घोंगडी काळ्या रंगाची हो खांद्यावर काठी घुंगराची. घोंगडी काळ्या रंगाची हो खांद्यावर काठी घुंगराची. हो हो हो.
एका जनार्दनी श्री हरी, एका जनार्दनी श्री हरी, जनाबाईच्या तो घरी, जनाबाईच्या तो घरी. अन दळण दळीत जात्यावरी ग त्याला आवड ओवीची. दळण दळीत जात्यावरी ग त्याला आवड ओवीची. गोंगडी काळ्या रंगाची हो खांद्यावर काठी घुंगराची. गोंगडी काळ्या रंगाची हो खांद्यावर काठी घुंगराची. खांद्यावर काठी घुंगराची, घेऊन खांद्यावर काठी घुंगराची. गोंगडी काळ्या रंगाची हो खांद्यावर काठी घुंगराची. गोंगडी काळ्या रंगाची हो खांद्यावर काठी घुंगराची.